झोका जितका मागे जातो ना, त्याच मागून येणाऱ्या फोर्सनी तो तेवढा पुढेही जातो. मला असं वाटतं आयुष्याचंही असं आहे की कधी कधी आपलं आयुष्य थोडं मागे जातं, थोडं स्लो डाऊन होतं, थोडंसं डाऊन झाल्यासारखं वाटतं, पण ते पुढे जाण्याची एनर्जी घेऊन येतं, हे आपण कुठेतरी विसरून जातो. त्यामुळे जेव्हा आयुष्य मागे जाईल ना, तेव्हा छान पाय पसरा, एन्जॉय करा ती मुवमेंट. कारण काय, पाय पसरल्यानंतर जेव्हा झोका पुढे जातो ना, तेव्हा त्या झोक्याला जास्त स्विंग मिळतो. आयुष्याचंही असं आहे. आपण जर का आपल्या आयुष्य मागं गेलेलं असताना तिथेच आयुष्याचा झोका सोडून दिला ना, तर आपल्या आयुष्याचा आनंदच आपल्याला कधी घेता येणार नाही आहे. त्यामुळे आयुष्याचा झोका एन्जॉय करा. प्लस आणि मायनस हे आयुष्याचे भाग आहेत. या दोन्हीमध्ये काहीतरी शिकायला मिळणारे, कधी अनुभव मिळणारे, कधी आनंद मिळणारे, या दोन्ही गोष्टी, हे दोन्ही पैलू आयुष्यात अत्यंत अत्यंत उपयोगी आहेत, अत्यंत फायद्याचे आहेत आणि अत्यंत गरजेचे आहेत. त्यामुळे आयुष्याचा झोका रोज एन्जॉय करा आणि आयुष्याच्या झोक्यावर आयुष्यभर झुलत राहा.